पंढरपूर नगर परिषदेचे नम्र आवाहन. झाडू संतांचे मार्ग, करू पंढरीचा स्वर्ग. स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस व माझी वसुंधरा अभियान अंतर्गत पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे. या भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत. या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य आणि स्वच्छता राखणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्यासाठी खालील सूचनांचे सर्वांनी पालन करून सहकार्य करावे ही नम्र विनंती. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त इत्यादी यांची राहण्याची सोय भक्तिसागर पासष्ट एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासन दिलेले शौचालय व आपल्या वास्तवाच्या ठिकाणीच्या शौचालयाचा वापर करावा. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करावा. आपल्या पत्रावळी व द्रोणचा वापर जेवणाकरता थर्माकोल, प्लॅस्टिकच्या पत्रावळी वापरू नयेत. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्यांचा, द्रोणचा वापर करावा. प्लॅस्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा आणि पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपल्या मठ व संस्था इत्यादीमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे, खरकटे अन्न इत्यादी तीन टिपामध्ये ओला, सुका व घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा. हे नगरपालिकेची घंटागाडी आल्यावर त्यामध्ये जमा करावा. रस्त्यावर व उघड्यावर कचरा टाकू नये. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये. नगरपरिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे व उघड्यावरील पदार्थ खाऊ नयेत. धोकादायक इमारतीमध्ये राहू नये. भाविकांसाठी पार्किंगची व्यवस्था केलेली ठिकाणे पुढीलप्रमाणे आहेत. अंबाबाई पटांगण, संत गजानन महाराज मठाच्या मागे, इसबावी विसावा मंदिर समोर, Sangola road M S E B समोर, कुंभारघाट समोर, कवठेकर गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, मरियाई पटांगण, कराड रोड वेअरहाऊसजवळ, रेल्वे स्टेशन मैदान, अहिल्यादेवी चौक नवीन पुलाजवळ, वाखरी पालखीतळ, कुर्डुवाडी रोड, गणेश धाबा पिछाडी इत्यादी ठिकाणी पार्किंग क्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करू नये. वरील सूचनांचे पालन करणे आपल्या व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे. पंढरपूर नगर परिषद, सचिन इथापे व मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव.
आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. महाआरोग्य शिबिर पंधरा ते सतरा जुलै, लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा, वाखरी, पंढरपूर. सोळा ते अठरा जुलै, तीन रस्ता चौक, बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी, गोपाळपूर, पंढरपूर. आणि पासष्ट एकर सोलापूर रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर जिल्हा सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.
माझी मिसेस आहेत, माझी आई आहे.
सोलापूरला होते, ते सोलापूरला गेले, लातूरला गेले.
त्या- त्या- त्या-
हा, तेवढं
एक नंबर, सगळ्यात जास्त मतांनी पडले.
आमच्या सगळ्या सगळ्याची योग्य इच्छा आहे.
तो आम्हाला चांगला ठेवला.
ची विधानसभा असू दे, नाहीतर आत्ताची विधान परिषद असू दे, शरद पवार गटाकडनं जे काही सहकार्य मिळायला पाहिजे ते मिळालं नाही, त्याचा फटका बसला आहे शेकापला. काय वाटतंय?
नाही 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 पवार साहेबांच्या आग्रहाखातर मी उभा राहिलो आणि त्यांनी एकदम चांगल्या प्रकारे जी मतं मिळाली ती पवार साहेबांचीच मिळाली.
हां.
या ठिकाणी माझ्या दोन सहकारी जे आहेत की ज्यांनी मला मतं दिलेली आहेत ती याच्यामध्ये एकच गणित शरद पवार साहेबांनीच काम, असं तुम्ही का बोलता मला कळत नाही. पवार साहेबांमुळे आणि पवार साहेबांनी एकदम जीव तोडून याच्या ठिकाणी काम केलं. गणित स्वच्छ होतं की काँग्रेसची जी वाढीव मतं होती ती समान वाटायचं असं ठरलं होतं. शेवटच्या दिवशी त्याच्यामध्ये बदल झाला, पण सेकंड प्रेफरन्स जो मला पण फर्स्ट प्रेफरन्स मिळाला पाहिजे होता तो माझ्या पारंपरिक असलेल्या बंधू पक्षांनीसुद्धा दोन तीन लोकांनी दिला नाही. पण त्याच्यामध्ये दगाफटका झाला तरी ही जी चार मतं आम्हाला मिळाली असती तर मा मी जवळजवळ पस्तीस चाळीस मतांनी निवडून आला असतो. कारण सेकंड प्रेफरन्स मला काँग्रेसचा मिळाला, शिवसेनेचा मिळाला आणि बऱ्याच लोकांनी मला इतर पक्षाच्या सेकंड प्रेफरन्स दिला होता आणि मी प्रत्येक वेळा त्या पद्धतीनं निवडून आलो होतो. यावेळा थोडी गाफील राहिलो आणि मला पहिल्यांदा मी चार निवडणुका लढवल्या, त्याच्यामध्ये एक संघ एका पक्षानं मला सह्या दिलेली पहिली वेळ आहे. पवारसाहेबांनी मला ज्या दहा सह्या देऊन माझा फॉर्म व्हॅलिड केला तो मी कदापि विसरणार नाही. आणि पवारसाहेबांनी ज्याप्रमाणे निव व्यूहरचना केली ती आयत्या वेळेला रात्री पहाटे बदलली गेली, त्याच्यामुळे हा प्रश्न आला. पण मी कोणालाही दोष देत नाही. मला विधिमंडळामध्ये काम करण्याची भरपूर संधी मिळाली आणि पंचवीस वर्षामध्ये मी माझ्या संसदीय कामकाजामध्ये या राज्यातल्या गोरगरीब जनतेचे प्रश्न, जो नडला आहे, पिडलेला आहे, जो वंचित आहे त्याचे प्रश्न प्रभावीपणे मांडले. मग पक्षाची भूमिका आपली नसली, माझी नसली, पण जो नडलेला आहे त्याचा प्रश्न सोडवण्यामध्ये मी यशस्वी झालो. म्हणून महाराष्ट्रातले हजारो लोक आजपर्यंत मला फोन करतात आणि दुःख व्यक्त करतात आणि त्या पद्धतीचं काम जे झालं त्याचा मला अभिमान वाटतो. माझ्या सहकार्याने मला पक्षाने चांगल्या प्रकारे संधी दिली. त्यावेळेला मी गणपतराव देशमुख असतील, विठ्ठलराव हांडे असतील, अकरा तर पडण्यासाठी मला उभं केलं होतं की आमच्याकडे मतच नव्हती त्यावेळेला. मी दोन हजारला उभा राहिलो त्यावेळेला, परंतु त्यानंतर मी प्रत्येक वेळा चांगल्या मताने निवडून आलो. यावेळेला थोडं अपयश आलं, पण माझ्यापेक्षा कार्यकर्त्यांची आग्रह होता, मी उभा पण राहत नव्हतो की तुम्ही उभं राहायला पाहिजे, आणि त्याच्यामुळे आणि बाकीच्या लोकांचा पण भरपूर आग्रह होता, पण मला त्याचं काही दुःख वाटत नाही. जय पराजय हे होत असतो, पण विधिमंडळाचे ऐतिहासिक काम करण्याची मला संधी मिळाली. वेगवेगळ्या बिलांवर कायदे करताना मी माझी बाजू स्पष्ट आणि स्वच्छपणे मांडली. अनेक लक्षवेधीमार्फत परवा शेवटच्या शेवटची लक्षवेधी मी सांगोल्याची मांडली होती, जे चारा सावणीची, त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं मोठं योगदान आहे. बाबासाहेबांनी मला सातत्यानं पाठपुरावा केला, जो आठ दहा वेळा ती लक्षवेधी आपण वेगवेगळ्या माध्यमातून मांडली. मी बी डिमांडवर बोललो, बजेटवर बोलताना बोललो आणि एक यशस्वीरित्या त्या ठिकाणी मी त्या तिथल्या चारा छावण्याच्या सर्व लोकांना मी न्याय देऊ शकतो देऊ शकलो. मला वाटतं की गणपतराव देशमुख मम्मीवरती गेल्यानंतर मला धन्यवाद देतील, त्यांचा भरपूर आग्रह होता. पण विधिमंडळाच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि ही लक्षवेधी पहिल्याच दिवशी झाली, पण दोन तीन वेळा हाऊस जे थांबलं, मत सभागृहातल्या काम थांबल्यामुळे ते आली नाही आहे. पण मला एक आनंद वाटतो, माननीय पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी जे गौरव उद्गार काढले की शेका पक्षाचे आणि जयंत पाटलांसारखे विधिमंडळाचे सदस्य एखाद्या विषयाचा पाठपुरावा कसा करतात, हे एक वेगळं मॉडेल नवीन सदस्यांनी घ्यायला पाहिजे आणि तो यशस्वीरित्या कसा येतात त्याच्यासाठी अनेक बैठका त्यांनी घेतल्या. प्रश्न सोडवले सोडवला म्हणून मला काही हे मोठी काही हे नाही आहे, अभिमान नाही आहे, ते माझं कर्तव्यच आहे. परंतु या ठिकाणी ज्या कार्यकर्त्यांनी माझ्या सांगोल्याच्या मला सातत्यानं पाठपुरावा केला, अनेक प्रश्न मांडताना त्यांनी माहिती पुरवली, म्हणून मी यशस्वी झालो. मला वाटतं की महाराष्ट्रात आजसुद्धा निवडून आलेल्या आमदारापेक्षा पडलेला मी आमदार म्हणून माझी चर्चा सगळ्या माध्यमातून गेली दहा पंधरा दिवस चालू आहे. हा माझा नाही, माझ्या कार्यकर्त्यांचा गौरव आहे, माझ्या पक्षाचा.
रायगड रायगड लोकसभा जी आहे,
आघाडीचे तुम्ही अधिकृत उमेदवार असताना, महाविकास आघाडीचे तुम्ही अधिकृत उमेदवार असताना महाविकास आघाडीच्या कुठल्या घटक पक्षाकडून तुम्हाला दगाफटका झाला असं वाटतं?
हा
थेट जबाबदार कोण आहे ह्याला?
नाही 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 मी काय म्हणतो, निवडणूक आहे ती निवडणूक आहे.
हां.
महाविकास आघाडीची एकाहत्तर मतं होती आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित आली, त्याची दोन तीन मतं फुटली.
हम्म.
काँग्रेसची सात मतं फुटलेली आहेत आणि काँग्रेस त्याच्यावर आपल्याला त्याच्यावर ॲक्शन घ्यायचं आजच मी ऐकलं. पण मी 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 त्याच्यामध्ये काही मला वाटत नाही आहे. आज मला वाटतं मी निवडणूक हरल्यानंतर पहिल्यांदा कराडमध्ये गेलो. कराडला काँग्रेसचं सगळं पुढारी पण होतं, खुद्द पृथ्वीराज चव्हाण साहेब होते, बाकीचे बाळासाहेब थोरात होते आणि त्या ठिकाणी त्यांनी जो गौरव उद्गार काढले विधिमंडळातल्या कामकाजातून आणि स्वतः पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितले जयंत पाटलांची हाऊसमध्ये त्या ठिकाणी गरज आहे, त्यांची उणी आम्हाला भासेल, पण आम्ही लवकर आणू. पण मला मला वाटतं आता मी बऱ्याच वर्ष केलेलं आहे, आता नवीन लोक आलेत. ह्या टीम ह्या वर्षीच्या टीममध्ये शेका पक्ष जे पाच सहा उमेदवार लढवेल त्याच्यामध्ये सगळे तरुण असतील आणि सगळे वेल क्वालिफाईड असतील आणि या पद्धतीचा प्रयत्न आमच्या चिटणीस मंडळाचा राहील असं मला वाटतं.
रायगड रायगड लोक लोकसभेचा जो आहे निकाल तो तुम्हाला अपेक्षित होता पण तसा आला नाही, काय वाटतं त्याबद्दल?
परिणाम आगामी विधानसभा निवडणुकीच्या युतीवर होईल का?
नाही, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचा मनी पॉवर वापरली गेली एका एका मतदारसंघात, जे आमचे बलशाली असे मतदारसंघ होते पेण अलिबाग, इथे चाळीस चाळीस कोटी रुपये वाटले गेले, पंचायतीच्या मेंबरला लाखांनी पैसे दिले गेले, तिथे आम्ही बेसावध राहिलो.
हम्म.
आणि मला वाटतं की ज्या पद्धतीची मतं आमची आमची मतं आमच्या पक्षाची मिळाली, बाकीच्या आघाडीतल्या लोकांची जी मतं मिळायला पाहिजेत ती मिळाली नाही. मुस्लिम समाजाची मतं त्या ठिकाणी मिळाली. आता विधानसभेला त्याची आम्ही भर काढू.
अधिवेशन घेताय आपण शेकापचं पंढरपूरमध्ये, काय आगामी निवडणूक?
रणशिंग फुंकलं जाणार आहे.
नाही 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 आम्ही दर पाच वर्षांनी अधिवेशन घेतो, ते तीन ते पाच वर्षात घ्यायला पाहिजे. हे अधिवेशन गणपतरावांच्या कार्यक्षेत्रात घ्यायचा निर्णय एक दोन वर्षापूर्वीच झाला आणि त्याच्यामुळे पंढरपूरमध्ये गणपतराव देशमुख या नगरीमध्ये या आम्ही हे अधिवेशन घेतो आहे. या अधिवेशनामध्ये माननीय या देशाचे नेते शरद पवार हे प्रमुख पाहुणे असतील. भट्टाचार्य भट दीपांकर भट्टाचार्य हे मुद्दाम बिहारवरून या ठिकाणी येतील. आमचे बंधू पक्षाचे नेते या ठिकाणी येतात. आमची पद्धत आहे. हे अधिवेशन एक तारखेपासून मध्यवर्तीची बैठक होऊन सुरू होईल आणि तीन तारखेला ते दोन वाजता त्याची सांगता होईल. याच्यामध्ये राजकीय ठराव असतो, त्याचे विश्लेषण येतं, अनेक सांप्रतच्या राजकीय आणि सामाजिक परिस परिस्थितीचे त्या ठिकाणी ठराव येतील आणि किमान चार ते पाच हजार कार्यकर्ते या ठिकाणून महाराष्ट्रातून येतील अशी अपेक्षा आहे. मला वाटतं आमच्या सोलापूर युनिटपैकी सांगोला तालुक्यातल्या लोकांनी याची सगळी जबाबदारी घेतलेली आहे आणि एक चांगलं भव्य दिव्य पंढरपूरला सदू सहासष्ट साली एक अधिवेशन झालं होतं. मी लहान होतो दहा वर्षाचा, तेव्हा मी आलो होतो, परंतु त्यानंतर पुन्हा अधिवेशन दुसऱ्यांदा पंढरपूरला होतं आहे आणि त्यामुळे वेगळं वेगळं आकर्षण कार्यकर्त्यांमध्ये आहे. आगामी विधानसभेची निवडणूक पण आहे, पण या ठिकाणी महाआघाडीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढणार आहोत. इंडिया आघाडीचे आम्ही घटक पक्ष आहोत आणि त्याच्यामुळे ही महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचं आणि इंडिया आघाडीचं न न इंडिया आघाडीचं प्राबल्य येईल असं मला वाटतं.
सांगोला विधानसभे
महाराष्ट्रात तिसऱ्या आघाडीविषयी बोलले जाते महाराष्ट्रात तिसऱ्या आघाडीविषयी बोलले जाते. महाराष्ट्रात तिसऱ्या आघाडीचा प्रयोग सक्सेस होईल का आणि त्या बसला असे वक्तव्य केले जाते, तर काय?
मला वाटत नाही आहे तिसरी आघाडी पण होणार नाही आहे आणि तशी प्रयत्न होणार नाही आहे. युती तुटली, जी महायुती होती भाजपच्या नेतृत्वाखाली आज आहे, ती तिचं तिच्यामध्ये फाटाफूट झाली तर तिसरी आघाडी होईल. आणि मला वाटतं अजून बराच कालावधी जाईल, मी त्याच्यावर भाष्य करणार नाही, कारण तिकीट वाटप हा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे आणि प्रत्येकाचे आकडे बघितलं तर चारशे जागा पाहिजेत आघाडीला प्रत्येक, तर ते शक्य होईल असं वाटत नाही, पण मी त्याच्यावर कॉमेंट्स जास्त करणार नाही आहे, कारण
अधिवेशनात अधिवेशनात सांगोला विधानसभेची उमेदवारी.
अजून कुठलीही उमेदवारी ठरली नाही, रायगडमध्ये पण ठरली नाही, नांदेडमध्ये ठरली नाही, या ठिकाणी किंवा सोलापूरला ठरली नाही. मी नक्की पण सांगतो, आम्ही पहिल्यांदा महाविकास आघाडीत बसू, इंडिया आघाडीमध्ये बसू, त्यांनी सांगितल्यानंतर जे वाटप होईल त्याच्यामध्ये आम्ही चर्चा करून त्यांच्याबरोबर पण चर्चा करायला पाहिजे. शेका पक्ष एकमुखी उमेदवारी जाहीर करू शकत नाही कुठली, महाराष्ट्रात कुठेही होणार नाही, कारण की ती आमच्या मित्रपक्षांना पण मान्य पाहिजे तो उमेदवार. आणि तसं आमचं ठरलेलं आहे सूत्र की या ठिकाणी बातम्या तुम्ही देता, हा येणार तो येणार, पण कार्यकर्त्यांचा बाबासाहेबांसाठी आग्रह आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. निर्णय अजून झालेला नाही आहे.
छगन भुजबळांनी मागील आठवड्यामध्ये पवार साहेबांची भेट घेतली आणि पवार साहेबांना महाराष्ट्र शांत करण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा अशी मागणी केली. यावरून कुठंतरी सरकारचं अपयश आलं असं वाटतंय आपल्याला?
शंभर टक्के अपयश आहे आणि सरकारची, केंद्र आणि राज्य सरकारची याच्यामध्ये फट फसवणूक चालू आहे. कारण जर तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल तर पन्नास टक्के जो त्या ठिकाणी बंधन आहे, त्याचा कायदा केला पाहिजे. दहा टक्के आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल त्यांना केंद्र सरकारने आपल्याला आरक्षण दिलेलं आहे. मग हे आरक्षण का अडवतात? ही फसवणूक चालली आहे ओबीसीची, धनगर समाजाची आणि विशेषतः मराठा समाजाची. जे मराठा समाजाचे नेते मागतात ते बरोबर नाही. मुख्यमंत्री त्यांना हो बोलतात, मग ते चिडणार का नाही? याच्यामध्ये काही नाही आहे. एक पार्लमेंटमध्ये बिल आणायचं आहे आणि त्या बिलामधनं एक दिवस दिवसामध्ये काम होईल, त्याला विरोध पण कोण करणार नाही. पन्नास टक्क्याचं आरक्षण आहे ते उठवा आणि जातनिहाय अशी जनगणना झाली पाहिजे, जी बिहारमध्ये केलेली आहे, तामिळनाडूमध्ये केलेली आहे, ती जातनिहाय जनगणना केली तर खरोखर किती कुठल्या जातीचे लोक आहेत आणि त्यांना कुठलं आरक्षण दिले स्पष्ट व्हायचं आहे. पण केंद्र सरकारना मुद्दाम करायचा नाही. विशिष्ट लोकांचं प्राबल्य या ठिकाणी राहावं या देशामध्ये, या राज्यामध्ये आणि समाजामध्ये, म्हणून हे लोक या पद्धतीचं ह्या गोष्टी करतायत. ही संपूर्ण फसवणूक आहे. एक बाकीचे घट घट तुम्ही घटनेमध्ये बदल केलेत, आपण सहकार राज्य केली, सत्त्याण्णवी घटना केली, आपण रा राहुल गा राजीव गांधींनी त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती करून स्थानिक स्वराज्य संस्थांना स्वायत्त करण्याचं एक ऐतिहासिक काम केलेलं आहे. ह्यांना एक करायचं नाही, दोन्ही समाजांना झुलवत ठेवून आपली पोळी भाजवण्याचं काम हे करतायत, त्याला आमचा विरोध आहे. आमचं म्हणणं नाही आहे की या ठिकाणी बंधन घालून आणि एक कोणी सहानीनी एक केस टाकली म्हणून त्याच्यावर तीच ठेवतात, त्याच्यावर अपील का होत नाही, त्याच्यावर गव्हर्नमेंट काही निर्णय का घेत नाही, ह्याची प्रामुख्यानं चर्चा व्हायला पाहिजे. हाऊसमध्ये मी बोलताना ह्याच्यावर स्पष्टता आणण्याची मागणी केली, पण त्याच्यामध्ये मोघम उत्तर देऊन राज्यकर्त्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी वेळ काढूनपणा केलेला आहे. आणि म्हणून जोपर्यंत आरक्षण या ठिकाणी वाढवलं जात नाही, पन्नास टक्क्याची अट रद्द होत नाही, तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही.
सं होणार असं प्रचार केला म्हणून आम्हाला फटका बसला असं बोललं जातं आहे. तुम्ही म्हणताय की काही बदल केले पाहिजेत, अमेंडमेंट.
मी मी जेव्हा अकलूजला आलो होतो तेव्हा तुम्हीच मला प्रश्न विचारला होता.
हां हां
मी सांगितलं, तुम्ही विसरला असाल, मी विसरलो नाही आहे.
बरं.
संविधान बदलण्याची भूमिका आर एस एसचे प्रमुख खासदार बँगलोरमध्ये बोलले, त्यावेळेलाच मी इथे आलो होतो आणि त्यांनी सांगितलं आता संविधान बदलण्याची गरज आहे. तिकडून आर एस एसचे दिल्लीवरून पण काही नेते त्यांचे बोलले. जेव्हा त्याच्या विरोधात जन जन जनता बोलायला लागली आणि रस्त्यावर यायला लागली आणि मोठं वातावरण तयार झालं, त्यावेळेला त्यांच्यामध्ये भाषण, हे तुमच्याकडे रेकॉर्ड आहे, मी का म्हणतो तुमच्याकडे रेकॉर्ड आहे, तुम्हीच आम्हाला प्रश्न विचारला होता, रेकॉर्ड काढा, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की ही सगळी फसवणूक आहे आणि ही थांबली पाहिजे आणि जनताला भेटलेली आहे. मी सांगितलं होतं सगळ्यात जास्त जागा महाविकास आघाडीच्या येतील. कोकणातल्या गेल्या, कोकणामध्ये ज्या आमच्या तीन चार जागा गेल्या त्याला कारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात केला. आम्ही बेसावध राहिलो, पण एवढे पैसे देऊ शकत नाहीत. आता हे तुम्ही पत्रकारच बातमी देता, पंचवीस कोटीचा भाव याच्या विधान परिषदेमध्ये आहे.
विधान परिषद
मी कधी एक रुपया कोणाला दिला नाही आणि निवडून आलो. आता पण मतं मिळाली, मी कधीच दिलो नाही. पण तुम्हाला नक्कीच सांगतो, ही प्रवृत्ती बदलली पाहिजे. ज्या पद्धतीचे या राज्यातले राज्यकर्ते पैशाचा वापर करून आणि आपल्याकडे असलेल्या सत्तेचा गैरवापर करून दबाव आणण्याचं काम या ठिकाणी मतदारांवर, विरोधी असलेल्या त्यांच्या आमच्या पक्ष आमच्यासारख्या पक्षांवर दबाव आणण्याचं काम या ठिकाणी करतायत, तो काळ त्यांना धडा शिकवेल. आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी इंडिया आघाडीचं आणि महाविकास आघाडीचंच प्राबल्य राहील. आम्ही त्यांच्याबरोबरच आहोत. जागा वाटपामध्ये कमी जास्त करण्यामध्ये आम्ही कधी फिकीर करत नाही आहोत. आम्ही लोकसभेमध्ये आलो, आम्ही मागणी केली या ठिकाणी त्यावेळेला माढ्यामध्ये तुम्ही चार पाच वेळा मला तेव्हा भेटलेत, आम्ही कुठेही वाद घातला नाही. आमचा मुख्य मुद्दा आहे सांप्रतचे जे राज्यकर्ते आहेत त्यांची सत्ता बदलली पाहिजे आणि या ठिकाणी गोरगरिबांना आधार वाटेल. आणि ज्या पद्धतीचं काम आज राहुल गांधी या देशामध्ये करतायत आणि ज्या पद्धतीचं पार्लमेंटमध्ये विरोधी पक्ष नेता कसा असावा ही त्याची चुणूक त्यांनी दाखवली, हे पण मी गेल्या खेपेला तुम्हाला बोललो होतो की या ठिकाणी कारण नसताना वेगवेगळ्या गोष्टी करून त्यांनी एक बदनाम करण्याचं काम जे केलं होतं ते आता त्यांनी संपवलेलं आहे असं मला वाटतं.
आरक्षणासाठी राज्यघटनेत दुरुस्ती करावीच लागणार आहे म्हणजे हां
शंभर टक्के. तो तुम्ही हा प्रश्न मला का विचारता? पन्नास टक्क्याचे घट नाही नाही
घटना बदलली पाहिजे. हा,
हां
घटनेत बदलाय काय, अनेक घटनेमध्ये बदल केले सध्या, त्या बदलामध्ये ते करू शकलेत.
हां
बारीक सारीक गोष्टीसाठी एक दिवसामध्ये आपण घटनेमध्ये बदल केलेला आहे.
म्हणजे भाजपला अपेक्षित घटना बदल करायचा की घटना दुरुस्त करायची आरक्षण देण्यासाठी?
आरक्षण देण्यासाठी आरक्षणाची जी अट आहे ती पन्नास टक्के, त्याच्या आधी जातीय जनगणना जी आहे मनात आणलं तर जातीय जनगणना ही म आठ दिवसात होऊ शकते. तलाट्याकडे कुठल्या जातीचा आहे, ग्रामपंचायतीमध्ये कुठल्या जातीचा कोण आहे याची नोंद सगळी आहे, एका दिवसामध्ये पण करू शकतात. एवढी तक्रार आता कॉम्प्युटर झालेलं आहे. हे सगळी फसवण्याचं काम आहे. माझी विनंती आहे तुम्हाला प्रचार माध्यमांना, हे ही गोष्ट तुम्ही जनतेसमोर आणा.
बर
तुम्हाला पण बंधन आहेत, आम्हाला सगळं माहिती आहे, आम्ही काय बोलत नाही त्याच्यामध्ये, परंतु हे जनतेपुढे आणलं पाहिजे. आणि मी तुम्हाला लाईक करतो, हे पंढरपूरच्या पत्रकारांना मी तुमचं लाईक करणार, कारण इथेही विठ्ठलाची नगरी, ह्या नगरीतून लोक सत्य बोलतात आणि ती अपेक्षा मी तुमच्याकडनं करतो.
येस.
विषय आहे ना. हा? हो.
इंदिरा गांधी पण इथे येऊन गेले.
तेव्हा.